आमदार रोहित पवार यांनी महाराष्ट्रातील युवकांचे प्रश्न व कर्जत जामखेड मतदारसंघातील एमआयडीसीचा प्रश्न, प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी पुणे ते Nagpur अशी आठशे किलोमीटरची पायी यात्रा युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून काढली होती.
युवा संघर्ष यात्रेचा समारोप बारा डिसेंबर रोजी Nagpur येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. परंतु सभेनंतर राज्य सरकारचा प्रतिनिधी या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारावी अशी भूमिका आमदार रोहित पवार यांनी मांडली होती. पण या ठिकाणी राज्य सरकारचा प्रतिनिधी येत नसल्याचे पाहून आमदार पवार यांनी विधान भवनाकडे मोर्चा काढून कूच केली. त्यावेळी पोलिसांबरोबर झालेल्या बाचाबाचीचे रूपांतर आंदोलकांवर लाठीचार्ज करण्यात आला व आमदार रोहित पवार यांना पोलिसांनी अटक केली. राज्य सरकारच्या दडपशाहीचा निषेधार्थ जामखेड तालुक्यात खर्डा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला.
आमदार रोहित दादा पवार यांनी पुणे ते Nagpur अधिवेशनापर्यंत युवा संघर्ष यात्राच्या माध्यमातून महाराष्ट्रातील युवकांचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न हे सर्व प्रश्न घेऊन अधिवेशनावर काल आमदार रोहितदादा पवार हे निवेदन देण्यासाठी गेले होते. परंतु या राज्य सरकारने आमदार रोहित पवार यांच्या या मोर्चाला आडवा येऊन या मोर्चाला लाठीचार्ज केला. या राज्य सरकारचा तमाम कर्जत जामखेड मतदारसंघातील युवा आणि शेतकऱ्यांच्या वतीनं तीव्र असा निषेध आम्ही या खर्डा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करत आहोत. आणि यापुढे एम I D C कर्जतला झालीच पाहिजे या भूमिका घेऊन आम्ही सर्व युवक आज रस्त्यावर उतरलो आहोत. आणि याबाबत आज खर्डा शहर कडकडीत बंद पाळण्यात आलेलं आहे. तरी आम्ही या इथून पुढे आमदार रोहितदादा पवार यांच्या संघर्ष यात्रा असो किंवा इथून पुढचे कोणतेही आंदोलन असो, यामध्ये खर्डा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सर्व युवकांचे प्रश्न घेऊन त्याच्या मागे आम्ही शक्ती उभा करू असं आम्ही खर्डा शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो आणि थांबतो.
काँग्रेस पक्षाच्या वतीने काल जो Nagpur मध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये चालू असलेल्या युवा संघर्ष यात्रे यात्रेचा ज्यावेळी समारोप झाला आणि त्या समारोपाच्या वेळी सरकारचा कोणीही प्रतिनिधी त्या ठिकाणी दादांचं निवेदन त्या ठिकाणी स्वीकारण्यासाठी आलं नाही. या अखंड महाराष्ट्रामध्ये युवांचे भविष्यातला प्रश्न कं कंत्राटी भरती असेल, खाजगीकरण असेल किंवा मंजूर कामाला स्थगिती असेल, अशा त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचा युवांचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे एम I D सीचा प्रश्न. यासाठी दादा युवांना, महाराष्ट्रातील युवकांना न्याय देण्यासाठी आठशे किलोमीटरचा पदयात्रा त्या ठिकाणी काढली आणि समारोपाच्या वेळी सरकारच्या वतीने कोणीही त्या ठिकाणी प्रतिनिधी आला नाही. अशा वेळी अचानक हा सगळा युवांचा जनसंघर्ष आणि आक्रोश पाहता सरकारने अचानक केलेला लाठी लाठीचार्जचा या ठिकाणी खर्डा शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांनी पुणे ते Nagpur या आठशे किलोमीटरचा संघर्ष यात्रा काढली होती.
या संघर्ष यात्रेमध्ये महाराष्ट्रातील विविध प्रश्न, त्यात युपीएससी असेल, एमपीएससी असेल, पेपर फुटीचा प्रकार असेल, त्याच पद्धतीत कर्जत जामखेडमधील जिव्हाळीचा प्रश्न म्हणजे एम I D C मंजुरीसाठी हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी Nagpur अधिवेशनामध्ये त्यांना निवेदन द्यायसाठी त्या ठिकाणी काल जाणार होते. त्या ठिकाणी ह्या सरकारच्या सरकारने त्यांच्यावरती काल कारवाई केली आणि या कारवाईमध्ये लाठीचार्ज झाल्यामध्ये कर्जत जामखेडचे त्या ठिकाणचे युवक असतील, महाराष्ट्रातून आलेले युवक, यांच्यावर अन्याय झालाय. त्या अन्यायाच्या निषेधार्थ काल रात्री रितसर खर्डा पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलं आणि कडेकोट आज खर्डा शहर बंद राहिलं. या बंदमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि खर्डा शंभर टक्के स्फूर्तपणे बंद ठेवल्याबद्दल सर्वांचा आम्ही मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही ह्या सरकारचा जाहीर निषेध करतो. तेवढं थांबतो. आणि
काँग्रेसच्या वतीने खर्डा बंद ठेवलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आठशे किलोमीटर रोहितदादांनी ज्यावेळेस प्रवास केला, संघर्ष यात्रा काढली, संघर्ष यात्रेचं स्वरूप त्या ठिकाणी समारोपाच्या वेळेस ज्यावेळेस सांगितलं गेलं की त्या दादांनी जबाबदार व्यक्तीने एखाद्या निवेदन घ्यावं आणि सर्वसामान्य लोकांच्या जनतेच्या जे काय मागण्या होत्या किंवा युवकांच्या ज्या काय मागण्या होत्या ते घेऊन दादा त्या ठिकाणी गेले होते. दादांचा काय व्यक्तिगत स्वार्थ नव्हता. राहिला विषय एम I D सीचा कर्जत जामखेडमधला, तर एम I D सीचा विषय त्या ठिकाणी हा फार महत्त्वाचा आहे युवकांसाठी. त्या ठिकाणी दादा निवेदन द्यायला ज्यावेळेस ते लोक आले नाही, समोरून जबाबदार कोणी व्यक्ती पाठवला गेला नाही मुख्यमंत्र्यांच्या वतीने, त्यावेळेस ते विधान भवनात जात असताना मोर्चामध्ये अडवणूक करून आणि त्या ठिकाणी लाठीचार्ज केला गेला. त्या लाठीचार्जचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने.
Maharashtra T V twenty फोरसाठी धनसिंग साळुंखे, खर्डा.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.